नमस्कार मंडळी, मी संकल्प खिराडे स्वागत करतो माझ्या चिपळूणकर संकल्प आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे सात दिवसांच्या बाप्पांचे विसर्जन. यावर्षी दोन दिवस एक्स्ट्रा होते, त्यामुळे थोडी जास्त मजा आली यावर्षी. तरीसुद्धा हे सात दिवस कसे गेले समजलेच नाही, परंतु आज आपल्या बाप्पाचे विसर्जन होणार आहे. तर आजचा आपला ब्लॉग असेल, यावर्षी मी माझ्या चॅनलतर्फे प्रथमच चिपळूणकर संकल्प आयोजित घरगुती मखर सजावट स्पर्धा आयोजित केली होती. तर त्याचासुद्धा बक्षीस समारंभ आपण थोडक्यात खाली ज्या ठिकाणी विसर्जन असतं त्या ठिकाणी घेणार आहोत. तर त्यांची आपण थोडीशी मुलाखत घेऊ नंतर, पण जे आपण सरप्राईज जे आपण ट्रॉफीज ठेवल्या आहेत त्या आपण खाली विसर्जन ठिकाणी देऊ. तर एखाद्या आपला ब्लॉग असेल विसर्जनचा आणि त्याचप्रमाणे जे मकर सजावट स्पर्धा आपण आयोजित केली त्यांच्या आपण थोडे इंटरव्ह्यू घेऊया. असा आपला हा थोडा छोटासा ब्लॉग असेल. म्हणजे व्हिडिओ सुरुवात करूया आपण. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल कोणी सबस्क्राईब करा.
मंडळी, आता मी आलो आहे आमच्या वाडीतीलच एक आमचे मित्र आहेत आदित्य लाखण, त्यांच्या घरी आलो आहे डेकोरेशन पाहायला. तर त्यांचा सुद्धा नंबर आहे आपल्या या स्पर्धेमध्ये. तर आपण जात होता आदित्य लाखणच्या घरी आतमध्ये, बाप्पांचं दर्शन घेऊया, नंतर मग त्यांची आपण थोडक्यात मुलाखत घेऊया.
तर आता मी आलो आहे आदित्य लाखण यांच्या घरी. हे डेकोरेशनचं यावेळी त्यांचं थीम आहे, झोपाळ्यामध्ये बसलेले गणपती. अशा प्रकारे त्यांनी डेकोरेशन केलं यावर्षी आणि सर्वांना खूप आवडलं आहे डेकोरेशनचं. तर पाहूया आपण त्यांनी कशा प्रकारे या ठिकाणी मेहनत घेतली आणि किती दिवस लागले डेकोरेशनसाठी. तर आदित्य, सर्वप्रथम तुझं अभिनंदन, सर्वांना यावर्षी तो डेकोरेशन आवडलं आहे. तर आदित्य, सर्वप्रथम सांग तू या डेकोरेशनची थीम काय आहे?
नमस्कार, चिपळूणकर संकल्प या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मला खूप आनंद होतोय की आज सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, कारण तुम्ही या स्पर्धा आयोजित केली आपल्या सगळ्या वाडीमध्ये. मला खूप आनंद होतोय आणि असेच पुढं स्पर्धा ठेवत जा तुम्ही.
नक्कीच आपल्या दरवर्षी अशा प्रकारे नक्कीच प्रयत्न असेल. आणि ही स्पर्धा आपण ठेवण्या ठेवल्यानंतर यामध्ये आपण एक अट ठेवली होती, ती म्हणजे की जे डेकोरेशन बन बनवतील ते आपल्या स्वतःच्या कलाकृतीने डेकोरेशन बनवतील. तर बघू शकता आपण अशा प्रकारे आदित्यने यावर्षी डेकोरेशन बनवलं आहे. तर आदित्य, तुला ह्या डेकोरेशनसाठी ही आयडिया कोणी दिली?
या आयडिया मी थोडा स्क्रॉल केलं यूट्यूबवर आणि मला माझा मित्र विराज, त्या आम्ही दोघं मिळून थोडं त्यांनी मदत केली मला या डेकोरेशनबद्दल.
ओके ओके, म्हणजे विराज आणि तुम्ही दोघांनी हे डेकोरेशन बनवलं आहे.
हां हां हे दोघांनी बनवलं आम्ही डेकोरेशन.
तर ह्या डेकोरेशनचं थीम काय बोललास तू? झोपाळ्यावरती बसला गणपती, बरोबर ना?
हां, झोपाळ्या बसलेले गणपती.
तर तुला हे डे हे डेकोरेशन बनवायला किती दिवस लागले अंदाजे?
मला हे डेकोरेशन बनवायला अंदाजे सहा सात दिवस लागले, कारण मी जरा आजारी पण होतो आणि सगळं मी आरामातच केलं, म्हणजे अगदीच काय जागरण वगैरे केलं नाही जास्त, सगळे आरामात केलं डेकोरेशन.
ओके ओके ओके. तर आपण बघू शकता या डेकोरेशनसाठी तू काय काय वापरले साहित्य?
या डेकोरेशनसाठी मी पेपर वापरले, आपले न्यूजपेपर.
ओके, हा ब्लॅक न्यूजपेपर आहे, त्याच्यावरती.
हां, आणि त्यावर कलर मारले मारले आणि सगळी पेपरचंच जास्त करून काम आहे डेकोरेशनला.
ओके ओके, म्हणजे हे जास्त करून पेपर वापरला या ठिकाणी. आणि त्या तसे गोल गोल हे काय दगड आहेत ना दाखवलेस तू?
हां हां, दगड दाखवले ते पेपरचे.
ओके, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हा ब्लॅक कलर मारला आहे.
हां, ब्लॅक कलर मारला.
त्याचप्रमाणे आपण जो हा मेन सीन आहे झोपाळ्याचा तो बघू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी गणपती बाप्पा झोपाळ्यामध्ये बसलेत. तर आदित्य, हे काय झाड कसलं आहे?
हे झाड पिंपळा झाड बनवलंय मी आणि मी हे लाकूड आहे आतमध्ये, त्याच्या आतमध्ये त्या त्यावरती मी पेपर लावलाय आणि कलर मारले त्याला.
ओके ओके, ब्राऊन कलर मारला आहे.
हां, ब्राऊन कलर मारला त्याला.
खूप छान बघायला मस्त वाटतं, बघू शकता आपण या ठिकाणी. त्याचप्रमाणे इथे वरती काय आदित्य?
हा मी क्लायमेट दाखवलाय, म्हणजे जरा ढग असे कापसाचे बनवले आहेत, त्या आतमध्ये लाईट वगैरे टाकली आहे मी.
ओके, बघू शकता अशा प्रकारे प्रकारे ओरिजिनल हे ढग वाटत आहेत आणि त्यावर लाईट पण त्याने खूप छान इफेक्ट दिसतोय, पूर्ण एकदम नॅचरल ढग वाटत आहेत. अजून
हे अनुभव असू शकतो असं म्हणजे पुढच्या वर्षी मी जास्तीत जास्त जरा एफर्ट घालेन याच्यात आणि चांगला अजूनही चांगला डेकोरेशन बनवण्याचा प्रयत्न करेन मी.
म्हणजे तुम्हाला वाटतंय? हां, नक्की नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा तुला पुढील वर्षी अजूनही चांगला प्रयत्न कर. धन्यवाद. म्हणजे आता मी जात आहे श्रीकांत कदम यांच्या घरी डेकोरेशन पाहायला. त्यांनी पण एक चांगलं डेकोरेशन केलं आहे असं समजलं आहे. तर जाऊया श्रीकांत कदम यांच्याकडे. अशा प्रकारे बघू शकता आमच्याकडची भातशेती आता तयार झाली आणि हे आहे समोरच इथे श्रीकांतचं घर. चला जाऊया आपण आतमध्ये श्रीकांतच्या घरी डेकोरेशन बघायला. आलोय आता आपण श्रीकांत कदम यांच्या घरी. बघू शकता अशा प्रकारे ही त्यांची डेकोरेशनची थीम आहे. विठ्ठलाचा म्हणजे वारकरी संप्रदायाचा देखावा आहे त्यांचा. जाणून घ्या त्यांची मुलाखत थोडक्यात आपण.
नमस्कार, मी श्रीकांत बाबाजी कदम.
हां,
आज प्रथमच आमच्या घरी चिपळूण युट्यूबर chiplunkar sankalp आज अ, त्यांचं आगमन झाले. मी त्यांचं क- आभार मानतो. तर या वर्षी प्रथमच तुम्ही डेकोरेशनच्या स्पर्धा भरवल्यात, त्याबद्दल तुमचं मी अभिनंदन करतो.
हे आहे श्रीकांत कदम यांच्या घरचं डेकोरेशन. तर श्रीकांत, तुला हे डेकोरेशन कर करण्याची आयडिया कोणी दिली?
ही आयडिया मला माझ्या पत्नीने अ, दिली. एक दहा ते पंधरा दिवस ते, अ, गणपतीला असताना अ, तिने मला हा एक थीम दाखवली मोबाईलवरती की काका आपल्याला असं डेकोरेशन बनवायचं आहे.
बाकी असताना. ओके,
पण आमच्याकडे अ, तसं काही तयारी काहीच नव्हती. आणि डेकोरेशन बनवायची गेल्या वर्षीपासून इच्छा होती. गेल्या वर्षी मी प्रथमच डेकोरेशन बनवलं होतं, तो पण वारकरी संप्रदायामध्येच होता. आणि यंदाचा पण जो डेकोरेशन आहे तो पण वारकरी संप्रदायामध्येच घेतले.
तर तुला यासाठी किती दिवस लागले डेकोरेशन बनवण्यासाठी?
हा डेकोरेशन बनवायला तरी पण दहा दिवस लागले, कारण मी काम करून सर्व का येऊन थोडं थोडं काम केलेलं आहे.
म्हणजे का ओके, कामातून वेळ काढून तू हे डेकोरेशन बनवलं आहे.
हा हा.
ओके, तर तुला यासाठी यासाठी तू साहित्य काय काय वापरलेस?
यासाठी साहित्य म्हणजे अं, पुट्टे वापरलेत जे माझे हा
ओके, बॅकग्राऊंडला कार्डबोर्ड आहे पुट्टा. ओके,
तर बघू शकता अशा प्रकारे हे बॅकग्राऊंडला पूर्ण कार्डबोर्ड आहे आणि पुढे पण कार्डबोर्डवर त्यांनी प्रिंट केलं आहे सगळं. हे पूर्ण त्यांनी हाताने केलं ना, बरोबर ना?
होय होय.
सर्व त्यांनी त्यांनी कला दाखवली आपली. तर खरोखरच खूपच छान डेकोरेशन आमच्या वाडीतील बऱ्याच जणांनी डेकोरेशन आवडली थीम पण. तर श्रीकांत, काय सांगशील तू, आपण ह्या आपल्या वाडीमध्ये यावर्षी प्रथम स्पर्धा ठेवल्या त्याबद्दल?
अभिनंदन. प्रथमच यावर्षी तुम्ही डेकोरेशनच्या स्पर्धा ठेवल्यात त्याबद्दल तुमचं खरंच आभारी आहे. कारण असं जर तुम्ही स्पर्धा ठेवत राहिलात तर वाडीतील जी इथं असणारी मुलं किंवा मुंबईत असणारी मुलं आहेत त्यांना खूप चांगलं प्रोत्साहन मिळेल आणि ते आतून उत्स्फूर्त होऊन चांगल्या प्रकारे डेकोरेशन करण्याचा प्रयत्न करतील आणि कुठेतरी चांगलं नाव निघेल त्यांचं.
मुलं. ओके, धन्यवाद श्रीकांत आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आणि अतिशय चांगलं तुम्ही डेकोरेशन यावर्षी केल्यात आणि यापुढे असे सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो.
नक्की नक्की,
धन्यवाद श्रीकांत.
धन्यवाद.
म्हणजे आता आलो मी आमच्या वाडीतील राजेश जाधव आहेत त्यांच्या घरी आलो आहे डेकोरेशन पाहायला. बघू शकता अशा प्रकारे त्यांनी आकर्षक यावर्षी देखावा बनवला आहे आणि तिथं ते डेकोरेशनचा सीन आहे शनिवारवाडा. तर हे आहेत राजेश जाधव. तर राजेश, अभिनंदन, तुम्ही यावर्षी चांगल्या प्रकारे डेकोरेशन सजवलं आहे.
राजेश सुरेश जाधव. मी पहिल्यांदाच घरी गणपती आणलाय.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे यावर्षी त्यांनी पहिल्यांदाच गणपती आणला, बरोबर ना?
हो.
आणि त्यांनी डेकोरेशन अतिशय चांगल्या प्रकारे केलं आहे. तर ह्या डेकोरेशनची थीम कोणत्या बोला? शनिवारवाडा ना?
हा, शनिवार.
तर तुम्हाला ही कल्पना कशी काय सुचली?
एक मनामध्ये इच्छा होती की गणपती घरी बसवायचा, तर नवीन काहीतरी ते, आणि मला जे डेकोरेशन करायचं होतं ते पुट्टा चांगल्या प्रकारे मिळाला.
तर त्यासाठी तुम्ही काय काय वापरलं डेकोरेशनसाठी?
डेकोरेशनसाठी कार्ड, पुट्टा, कलर आणि हां, कार्डबोर्ड.
म्हणजे हे सर्व कार्डबोर्ड आहे, पेपर पेपरचं कार्डबोर्ड आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हे घरी बनवलं, इथं येऊन बनवलं की मुंबईतून बनवलं?
मी इथे घरी बनवलं, मुंबईतून हे पूर्ण पाठवलं होतं.
ओके, कार्डबोर्ड कार्डबोर्ड आणला होता फक्त.
हां, कार्ड.
बाकी सर्व तुम्ही डिझाईन या ठिकाणी घरी येऊन केले, बरोबर ना?
हो.
तर यासाठी काय आलं कार्डबोर्ड आणि बाकी प्लास्टिक, बाकी वापर काय याच्यामध्ये?
कलर पेंट आणि स्टिकर आहे.
ओके, स्टिकर आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही या इथे शिवाजी महाराजांचा फोटो आहे. त्याचप्रमाणे इथे आई तुळजाभवानी यांचा जो फोटो आहे आणि या ठिकाणी मध्ये असा गणपती बाप्पा बसवला आहे. पण यावर्षी आपल्या वाडीमध्ये प्रथमच डेकोरेशन आयोजित केली होती, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
याबद्दल डेकोरेशन स्पर्धेमध्ये आमचे यूट्यूबर संकल्प खेराडे यांनी एक चांगला उपक्रम केला, वाडीमध्ये ठेवला. आणि मी पण यावर्षी प्रथमच गणपती आणल्यामुळे एक मनामध्ये इच्छाच होती की एक डेकोरेशन कुठलाही कुठल्याही प्रकारचं असो, काहीतरी नवीन एक बनवायचा, तर मनामध्ये होतं तेच बनवलं.
काहीतरी नवीन, हां काहीतरी नवीन, हां ओके, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि यापुढे नवीन नवीन डेकोरेशन पाहायला अशी अपेक्षा करतो. धन्यवाद राज. म्हणजे आत्ताच घरी आलो आहे. म्हणजे आपल्या या यावर्षीच्या मकर सजावट स्पर्धेमध्ये प्रथम तीन क्रमांक आले, त्या तिघांच्या आपण आपण मुलाखती घेतल्यात. त्या सरप्राईज म्हणून आपण संध्याकाळी ज्या ठिकाणी विसर्जन असेल त्याच्या आधी आपली आरती असते त्या ठिकाणी आपण त्यांना बक्षीस म्हणजे आपण जे ट्रॉफी ते देणार आहोत. तर ह्या तिन्ही डेकोरेशन तुम्हाला म्हणजे कसे वाटले नक्की सांगा कमेंट करून. तर आता आपण थोडं घरी आलो आता, जेवतो वगैरे. नंतर आता मग आरतीला सुरुवात होईल संध्याकाळच्या दो नंतर मग संध्याकाळी पाच वाजता बाप्पांची विसर्जन मिरवणूक निघेल. तर आपण नंतर आपला व्हिडिओ पण पुन्हा कंटिन्यू करू मग. तर चला मंडळी, वाजले चार आता आणि आम्ही जात आहोत अन्वी आणि मी आरतीला. आज आमच्या बाप्पाची म्हणजे आपल्या वाड्यातील आज शेवटची आरती असेल आता, आणि नंतर मग पाच वाजता विसर्जन मिरवणूक निघेल. तर आम्ही जात आहोत आरतीला आता. ते आता आठ नऊ घरं आहेत आमच्या वाडीतील, म्हणजे आमच्या ग्रुपची. एकूण तीन ग्रुप असतात, तर आमच्या ग्रुपचे तीन आठ नऊ घरं आहेत. जायचं आता आरतीला.
सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, सर्वांगी सुंदर उडसेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मानता मानापूर्ती. जय देव जय देव. रचित गौरा तुझ गौरी कुमळा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट पोरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानता मानापुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस्वंड वक्रतुंडाची नयना, दासा माता सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन
अशा प्रकारे अभिषेकच्या घरी आता शेवटची आरती झाली आणि आता थोड्याच वेळात बाप्पांची विसर्जन मिरवणूक मिरवणूक निघेल. तर गणपती बाप्पाची मूर्ती मी घेतो आमच्या घरी, त्यामुळे शूट करायला जास्त भेटणार नाही. जमेल तर खाली मी करेन थोडंसं शूट. बाकी एकंदरीत अशा प्रकारे यावर्षीची आपली घर घरातली शेवटची आरती होती. नंतर आता खाली आरती होईल, ज्या ठिकाणी गणपती बाप्पाचे सगळे एकत्र येतात त्या ठिकाणी. नंतर मग विसर्जन असेल. चला आता घरी घरी पूजा वगैरे होईल, नंतर मग बाप्पांची मूर्ती खाली घेतली जाईल, नंतर मग विसर्जनासाठी बाहेर पडू आपण.
सर्वांगी सुंदर उच्चेंदुराची कंठी दोघे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नादर्शित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती,
तू बोल. अरे यार, मी कसं बोलणार? मी मी
काय बोललो मला आधी वाईट पण नाही त्याची.
लिहून आणलाय मी रामला.
दे ना, मी बघतो ना काय ते मोबाईल मध्ये आहे. लाइटिंग भारी वाटते काय? लाइटिंग भारी वाटते काय?
चांगला चांगलं मार्गदर्शन मिळालं आणि त्याची एक कंडिशन होती की या डेकोरेशन मध्ये त्यांनी स्वतः अं, कलाकृती दाखवली पाहिजे, रेडीमेड डेको डेकोरेशन नाही पाहिजे. त्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे अं, द्वितीय सॉरी तृतीय क्रमांक आलेला आहे राजेश शरद जाधव. त्याचं डेकोरेशन होतं शनिवार वाडा. राजेश यांचं अं, यांना सन्मानित करतील आपल्या वाडीतील अध्यक्ष अं, मंगेश सोमालाकन, सॉरी मंगेश बाळूलाकन, माफ करा. त्यानंतर अ, द्वितीय क्रमांक आहे श्रीकांत भागोजी कदम. डेकोरेशन सीन आहे वार वारकरी संप्रदाय. विठ्ठल देखाव होता, अतिशय सुंदर देखाव होता. आणि सगळ्यात अ, एक महत्वाचं मध्ये प्रथम क्रमांक आदित्य अविनाश लाखन. डेकोरेशन होता झोपाळ्यामध्ये बसलेला गणपती. गणपती बाप्पा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हर्षद, तो तो टाक. बस इथं खालती आणि टाकत राहा. आता ठेव. हा.
काय?
मंडळी, आत्ताच आम्ही विसर्जन करून आता घरी निघतोय. वाजले तर बरोबर साडेसहा वाजलेत, थोडा काळोख झाला आहे. विसर्जन टायमाला थोडा पाऊस आला, त्यामुळे पटापट विसर्जन झाले. आणि आपल्यासोबत आहेत रुद्र, तो गेल्या वर्षी झाला होता आपल्याकडे आणि यावर्षी झाला मामाकडे तो. रुद्र, मजा येते ना?
हो.
तुझ्या गावीच मजा असते का? तुझं गाव कुठलं?
थांबते.
तिकडे मजा नसते अशी?
नाही.
नाही ना? पुढच्या वर्षी येशील की नाही?
येणार.
हां, सुट्टी किती आहे पुढच्या वर्षी?
तेरा तारखेला येणार.
तेरा तारखेला, तेरा सप्टेंबरला.
हा, सप्टेंबरला.
ओके, तुझी ता तारीख म्हणजे लक्षात आहे, म्हणजे बघून ठेवलीस तू. दुसरा आता आपण घरी जाऊया.
कोकणकर नाद आहे का आमचा?
ओके, कोकण करे चला. तर दरवर्षी आम्हाला इतकाच उशीर होतो, परंतु यावर्षी थोडा पाऊस असल्यामुळे अजून जरा लवकर बाप्पा गेले खाली. या ठिकाणी आपल्या वाडीतील मुलं आता विसर्जन करू आलेत. या ठिकाणी सगळे आता साहिलच्या उभे आहेत. आता इथे चहा पाणी वगैरे होईल, नंतर मग सगळे आपापल्या घरी जातील.
या ठिकाणी नेहमीप्रमाणे साहिल शेतात सगळी चहा पाणी घेतात आणि नंतर मग सगळे आपल्या घरावर जातील. हे आहे साहिल गायकवाड यांचं घर आणि हा आमच्या वाडीतील मध्यवर्ती चौक आहे आणि इकडून आमच्या वाडीत यायला रस्ता आहे. आणि या इथे आता सर्व चहा पित आहेत, सगळे एकदम थंडगार झाले, त्यामुळे सर्व चहा पिऊन नंतर मग आपापल्या घरोघरी जातील. तर मंडळी अशा प्रकारे पाच दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन म्हणजे यं- यंदा ते सात दिवस होते त्यात झाले आहे. आणि पावसाने थोडा घोटाळा केला, कारण आपण ज्यावेळी बक्षीस समारंभ चालू केला त्यावेळी पाऊस आहे, त्यामुळे थोडी घाई झाली. बाकी ओव्हरऑल विसर्जन चांगलं झालं. मंडळी हा आपला विसर्जनचा जो व्हिडिओ होता तो या ठिकाणी एंड करतो मी. तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद आणि टेक केअर.